ज्यांची मुलं इयत्ता दहावीला आहेत किंवा दहावी पास होणार आहेत किंवा बारावी पास झालेली आहेत, आपल्यासाठी जसं मराठा समाजासाठी सारथी, एस सी समाजासाठी बार्टी, मातंग समाजासाठी मार्टी, तसंच ओबीसी एन टी व्हीजेएनटी साठी महाज्योती नावाची संस्था शासनानं काढलेली आहे आपल्या मुलांच्या शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या योजनांसाठी. बरोबर आहे. फक्त दुजाभाव असा झालेला आहे, हजारो कोटी या संस्थांना दिलेले आहे आणि आपल्याला दरवर्षी शंभर कोटीमध्ये खेळावं लागतं. आता त्या संस्थेमध्ये ज्या ज्या जाती आहेत ओबीसीतल्या साडेतीनशे पेक्षा जास्त जाती आहेत, सारथीमध्ये एक या तीन जाती आहेत. बरोबर आहे. किती दुजाभाव आहे, पण तुम्ही राजकारणावर बोलणार नाही, तिथपर्यंत पोहोचण्याची माझी कॅपॅसिटी नाही, पण जे आहे त्याच्यामध्ये आपल्या मुलांना शिकवा. मी मागे टाकलं होतं बघा, जिल्ह्यातल्या तीन मुलांना सैनिकी भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी पुणे येथे निवड झालेली होती आणि तिन्ही मुलांना तीन सेंटर भेटले होते, पण सावे साहेबांनी तिन्ही मुलांना एकच सेंटर उपलब्ध करून दिलं एका फोनवरती. जिथं अडचणी येतात त्या पूर्ण करू शकतो तिथं मला अवश्य फोन करा. तिथं तुमच्या मुलांना I S, M P S C आणि काल एक पोस्ट फिरवली बघा, एम I T आणि मुंबई दिल्लीतली एक संस्था आहे, तिथं प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी त्या डिप्लोम्याचे लाखो रुपये लागतात, ते सुद्धा फ्रीमध्ये आहे त्या योजनेत. फक्त एवढं आहे की मी पोस्ट टाकली, वाचून घेतली की डायरेक्ट मला फोन नका करू, कारण माझ्या पोस्टमध्ये लिहिलेलं असतं या या वेबसाईटवर जाऊन अधिक माहिती घ्या, पण तुम्ही अधिक माहिती घेत नाही, मग अधिक माहिती मला फोन करून घ्या. तुम्ही हालचाल बिलकुल करत नाही. मी साईट वेबसाईट सुद्धा टाकलेली असते, या साईटवर जाऊन या योजनेबद्दल अधिक माहिती घ्या. ते कसं आहे साहेब, ते मी गेलो पाहिलं का तुम्ही ते साईटवर जाऊन? नाही नाही गेलो नाही अजून, म्हटलं फोन लावून पहा. माझ्याकडे जिल्ह्यातल्या अठ्ठावीस हजार न्हावी लोकांचा डेटा आहे, त्यातले कमीत कमी जर शंभर लोक दररोज करत असतील, माझं महाई सेवा केंद्र आहे, माझे ग्राहक मला फोन करत असतील, नाते बोते पुन्हा मी कुठे कोणी वारलं वगैरे तिकडे धावपळ काही कारणं असले, तहसीलचे कामं असले, सेतू पण आहे, ते फोन आता किती त्रस्त होत असेल मी, तरी आपण त्याच्यासाठी पुन्हा एक टीम तयार केलेली आहे. रवी सहज आहे, नितीन वाघ आहे, वखरे आहे, प्रत्येक योजनेसाठी. जसं बांधकामाच्या ज्या योजना आहे बांधकाम विभागाच्या, त्याच्यामध्ये सुद्धा जन्मापासून तर मृत्यूपर्यंतच्या योजना आहेत, शिष्यवृत्तीच्या योजना आहेत, शिक्षणाच्या योजना आहेत, मृत्यूच्या योजना आहेत, दवाखान्याच्या योजना आहेत, खूप योजना आहेत. पण आपण त्याच्या खोलात जात नाही, कारण आपण काय केलेलं असतं, स्वतः प्रयत्न करून फॉर्म भरलेला नसतो, आपण दलालाकडनं फॉर्म भरून घेतलेला असतो. आणि ही दलाल संस्कृती आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या संघटनेत सुद्धा वाढलेली आहे.
काल परवाच्या कार्यक्रमामध्ये एक मागणी आली, साहेब शासकीय योजनावर बोला, साहेब शासकीय योजनावर बोलवा साहेब. तिथंच मी माझी पाठ थोपटून घेतली की जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे साहेब, जिल्ह्यामध्ये जे आपण दोन वर्षापासून सुरू केलं शासकीय योजना, नोकर काय, नोकर भरती, कायदे, हे जे सुरू केलं ना, त्याचं ते फलश्रुती होती की इतर लोक सुद्धा त्याच्यावरती काम करायला लागले जातात. आणि चांगली गोष्ट आहे आनंदाची, कारण मी आता लोक मी माझी टीम काम करते, शासकीय योजना, कायद्याचं ज्ञान व्हावं, वेगवेगळ्या गोष्टीचं ज्ञान व्हावं यासाठी काम करतोय आम्ही जिल्ह्यामध्ये. पुढच्या दहा संघटनावाल्यांनी जर काम केलं तर आपल्या समाजाला जास्त पॉवरफुल होईल की नाही होईल, जास्त सगळीकडून माहिती मिळेल की नाही मिळेल तुम्हाला, करू द्या, आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर माझं पुढचं एक काम आहे, ते काम बिडवे काकांचं बोलल्यानंतर आणि एक राहिलेलं आहे आपल्या अनंत गणेश आहेत ना, त्यांच्या बोलल्यानंतर करूयात. आणि अजून काही प्रश्न असले तरी ते सुद्धा सांगा. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो बरं का, मी चार्ट घेऊन फिरतो की दोन वर्षात कोणकोणत्या राजकारण्यांकडनं जिल्ह्यामध्ये कुठे कुठे काय काय योजना राबवल्या, किती निधी आणला, किती निधी आणला हे सुद्धा कुणाला पडताळून बघायचं असेल तर तो सुद्धा माझ्याकडे आहे. आणि ते सुद्धा चॅलेंजिंग की मी माझ्या टीमनं केलेल्या मेहनतीचा हा चार्ट आहे. खुलताबादमध्ये आम्ही दोन्ही उमेदवाराकडनं पैसे घेतले, निधी कुणासाठी घेतला, माझ्यासाठी नाही घेतला. पन्नास लाख सतीश चव्हाणांकडनं बी घेतला आणि बमकडून तीन ठिकाणी पण घेतला. कोणाचा फायदा उरायला? समाजाचा. माझ्याकडे ते इतर संघटना ज्या आहेत ना, निवडणुकीच्या काळात नेत्याकडे जातात, माझ्या पाठीमागे एवढा समाज आहे, काय द्यायचं ते आम्हाला देऊन टाका. त्यातलं प्रकारचे दोष माझ्या रक्तात नाही. जे केलं ते समाजासाठी केलं. माझ्याकडे चार्ट, मी चॅलेंज देऊन बोलत असतो की माझ्याकडे सगळे पुरावे. केंद्र सुरू करण्यासाठी पुन्हा पुन्हाकडे मी प्रयत्न केले. तुमचे रवी सर फुलंब्रीच्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहे, अनुराधा ताईला बोललो त्यावेळेस. आज सुद्धा तुमच्या आमदारांना मी बोलवायचं सांगितलं होतं, पण ते इथं नाही पडतं, येऊन गेले. आज सुद्धा मी बोलवलं होतं, कारण काही गोष्टी नेत्यांच्यासाठी सुद्धा आलेल्या होत्या, कारण इथली सुद्धा खूप पेंडन्सी बाकी आहे. इथली मला आज अपेक्षा अशी होती की सभागृहामध्ये जागा रिकामी पडत नाही. ज्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचला त्यांना आम्ही हे सांगितलं होतं की दहा जणांना तुम्ही मेसेज करा. एक चित्रपट पाहिला होता का, कुणाचंही चांगलं काम केलं की त्याच्याकडनं thank you न घेता त्याला सांगायचं तू त्या तीन जणांना मदत कर. आठवत असेल ना, मी त्या पॉझिटिव्ह थिंकिंगवर काम करणारा माणूस आहे.
जर मी एवढा स्वतःचा खर्च झेलून, मी स्वतः एवढा स्वतःचा वेळ घालवून जर मी तुमच्यासाठी इथपर्यंत येऊ शकतो, तर तुम्हाला एक दहा गावं फिरून तुमच्या समाजाचा डेटा जमा करायला काय हरकत आहे? स्वतःहून जबाबदारी घ्यायला काय हरकत आहे?
सर एकत्र येत नाही आपले. कमीत कमी दहा ते पंधरा वेळे त्यांच्या पैसे गेलो या म्हणून या म्हणून का येत नाही.
मी काय म्हणतोय की समाजातला सगळ्यात हुशार घटक कुठला आहे माहितीये का? नाभिक.
ना भीक.
पण जर मी I Q taste जर घेतली ना तर इथं काहीच नाही आपल्या. आपण फक्त हुशार नाही, आपण अति हुशार आहे. अनेकांना माझ्या बोलण्याचा राग सुद्धा येतो. आपण स्वतःला अति हुशार समजतो. त्याचं कारण सुद्धा आहे की एखादा भामटा येतो, तुझ्या दुकानात मला एक रील तयार करायची म्हणतो, बरोबर आहे? आणि त्या रील मध्ये काय राहतं? एक तर थुका लावून दाढी करतानाचा व्हिडिओ राहतो. कोणता नाभी करतो बरं असं?